नमस्कार मित्रांनो, मराठी कला विश्वातून एक मोठी बातमी समोर येत आहे, कारण एका प्रसिद्ध अभिनेत्री विरुद्ध F I R दाखल करण्यात आली आहे. तर चला बघूया कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे सविस्तर माहिती. मित्रांनो, साऊथ इंडस्ट्रीमधील लोकप्रिय अभिनेत्री नयनतारा हिच्या विरुद्ध F I R दाखल करण्यात आली आहे, कारण तिचा अन्नपूर्णी हा चित्रपट वादात सापडला आहे. नेटफ्लिक्सवर रिलीज झालेल्या अन्नपूर्णी चित्रपटावरून हा वाद सुरू झाला आहे. अन्नपूर्णीमध्ये भगवान श्रीराम यांचा अपमान आणि हिंदू समुदायाच्या भावना दुखवण्याचा आरोप आहे. काय नेटकरी हा चित्रपट अँटी हिंदू असल्याचं म्हटलं जात आहे. चित्रपटाच्या निर्मात्याविरोधात आणि स्टारकास्ट विरोधात अनेक ठिकाणी तक्रार दाखल करण्यात आला आहे. चित्रपटामध्ये भगवान राम यांच्या विरोधात अनेक टिप्पणीमुळे हिंदू बांधवांच्या भावना दुखवल्या आहेत. या चित्रपटामध्ये लव जिहाद देखील दाखवण्यात आला आहे. त्यामुळे आता प्रेक्षक निर्मात्यावर भडकले आहे आणि नाराजी व्यक्त करू लागले. तर मित्रांनो, तुमचं यावर काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.